मुंबई विलेपार्ले येथील कूपर हॉस्पिटल अंतर्गत मेसर्स केअर वन सॉल्यूशन कंत्राटी आस्थापनेतील असंख्य कामगारांनी भारतीय कामगार सेनेचे सभासदत्व स्वीकारून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. भारतीय कामगार सेना अध्यक्ष, शिवसेना नेते अरविंद सावंत, आमदार, विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब आणि युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारतीय कामगार सेनेचे चिटणीस पोपट बेदरकर यांच्या प्रयत्नाने सदर आस्थापनेतील बहुसंख्य कामगारांनी शिवसेना भारतीय कामगार सेनेचे सदस्यत्व स्वीकारले. सदरवेळी भारतीय कामगार सेनेतर्फे कूपर रुग्णालय येथील डीन शैलेश मोहिते यांची भेट घेत त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आले. तसेच यावेळी सर्व कामगारांना मिठाई वाटप करण्यात आली व स्थानिक विधानसभा समन्वयक सुनील खाबिया व शाखा प्रमुख संजय जाधव यांनी या सर्व कामगारांना शुभेच्छा देत कामगारांच्या विविध समस्या जाणून घेत शिवसेना भारतीय कामगार सेना आपल्या सर्व मागण्याची पूर्तता करण्यास प्रयत्न करेल असे आश्वासन दिले. यावेळी भारतीय कामगार सेना कार्यकारिणी सदस्य सलाउद्दीन शेख, युवासेना विभाग अधिकारी सिद्धेश पवार, युवा विधानसभा चिटणीस हंसराज गुप्ता, भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी, स्थानिक शिवसैनिक तसेच केअर वन सॉल्यूशन आस्थापनेतील युनिट सदस्य सुप्रिया निलेश बंगलेकर, मेघा चव्हाण, निलेश हातीम, अजित गायकवाड, अश्विनी रेशीम, कौस्तुभ सावंत, निधी गानवकर, सुचित पाटोळे, तुषार अहिरे, राहुल कांबळे व कामगार उपस्थित होते. रिपोर्ट संतोष चौगुले.
आम्ही आमची काही दुसरी मागणी आहे की ज्या मॅटर्निटी लिव्ह काय काय मुलींना डायरेक्ट रिझाईन लेटर द्यावं लागतंय, मग त्यांना ॲटलिस्ट तीन महिन्याची तरी तुम्ही मुदत द्या ना, त्या बदली एक सबस्टिट्यूट ठेवा.
हम्म.
आपण ते सबस्टिट्यूटचं तर ठेवतोच ना ऑप्शन की बाबा जर ती व्यक्ती गावी गेली किंवा कुठे त्यांचं जर लॉंग लिव्ह टाकली तर त्यांना एक सबस्टिट्यूट म्हणून कंपनीने ठेवायचं असतं, तर ते तसे घेतच नाही, ते डायरेक्ट रिझाईन लेटर द्या बोलतात. तर किती मुली अशा गेल्या आहेत ज्या रिझाईन देऊन गेल्या आहेत.
हम्म.
मग आपल्या कायद्यामध्ये तर आहे की मॅटर्निटी लिव्ह हा आपला हक्क आहे, मग ते हे लोक देतच नाही. किती मुलींनी रिझाईन लेटर दिले. आता एक आपल्याकडे आहे ऑप्थलला, तिला पण त्यांनी तेच सांगितलंय की नाही रिझाईन लेटर टाकायचं म्हणून.
आमचं कसं आहे, आम्हाला आता जर शंभर लोक द्यायचे होते, आमचं ठरलं आहे, त्यांनी जर दहा नाही दिली तर आम्ही त्या दहाची फाईन मारतो त्याला की
हां.
नाही, बरोबर आहे, पण तुमचं हे पण दाखवा ना की त्यांना काय कशी फॅसिलिटी भेटते.
बिलकुल नाही.
तर ते कसं?
ते ऐका ना, त्यांचा एम्प्लॉयर तो आहे ना राजा.
हो साहेब, पण तुम्ही त्यांना पगार देता ना साहेब.
मग ते आम्ही त्याला पगार कसं, मला जर दहा शंभर माणसं पाहिजे, त्यांनी शंभर नाही दिले तर मी फाईन मारतो.
हो. हा, बरोबर आहे, पण साहेब शंभर माणसं तुमच्या तुमच्या नावावर काम करतात, ऐका साहेब. तुमच्या नावावर.
आमच्या.